नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण धनतेरस अर्थात धनत्रयोदशी, दीपावलीचा हा सण कसा साजरा करावा, याचे धार्मिक महत्त्व काय आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची धार्मिक माहिती ही समजून घेणार आहोत. प्रतिवर्षी अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनतेरस अर्थात धनत्रयोदशी येते. दीपावलीचा हा सण आपण सर्वच जण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो. या दिवशी सायंकाळी प्रदोषकाळी माता लक्ष्मी आणि कुबेर यांच्या प्रतिमा स्थापन करून त्यांचे पूजन केले जाते. माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे, तर कुबेर हे धनाचे कोषाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचे मानसपुत्र सुद्धा आहेत. या दिवशी यांचे पूजन हे केले जाते आणि त्याचबरोबर घरातील सुवर्णादी धातूंचे सुद्धा पूजन हे या दिवशी केले जाते. आणि त्याच्याच बरोबरीने धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीचे पूजन सुद्धा करण्याची परंपरा आपल्याकडे अतिप्राचीन कालापासून आहे. धन्वंतरी हे देवतांचे वैद्य आहेत आणि या दिवशी धन्वंतरीचा जन्म झाला असल्याची मान्यता आहे आणि म्हणून धन्वंतरी जयंती ही धनत्रयोदशीच्या दिवशी ही साजरी केली जाते. आणि म्हणून या दिवशी जसे आपण लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजन करतो तसेच धन्वंतरीचे पूजन हे सुद्धा अवश्य करावे, कारण मानवी जीवन जगताना जसे आपल्याला धनाची आवश्यकता आहे तसेच आपल्याला उत्तम आरोग्याची सुद्धा आवश्यकता आहे आणि आपल्या उत्तम आरोग्याचे दान हे धन्वंतरी देवतेकडे मागायचे असते. आणि म्हणूनच या दिवशी धन्वंतरी पूजन करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी प्रदोषकाळी सायंकाळी जसे आपण लक्ष्मी आणि कुबेराच्या मूर्ती किंवा फोटो स्थापन करतो तसेच या दिवशी त्याच्याचबरोबर धन्वंतरीची मूर्ती अथवा प्रतिमा ही स्थापन करावी आणि त्यांची पंचोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजन म्हणजे गंध, अक्षत, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य एवढे तरी किमान अर्पण करावे. ज्यांना यापेक्षा जास्त षोडशोपचार पूजन करायची इच्छा आहे तर ते सुद्धा ते करू शकतात. आणि ही पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी यांना गूळ आणि धने यांचा नैवेद्य दाखवावा आणि हा नैवेद्य झाल्यानंतर तो घरातील सर्वांनी प्रसाद रूपाने भक्षण करावा. त्यायोगे जीवनामध्ये लक्ष्मी जशी प्राप्त होते तसेच आरोग्यसुद्धा प्राप्त होते अशी मान्यता आहे. सध्या घरोघरी आजाराचे साम्राज्य असलेले दिसून येते आणि म्हणूनच धन्वंतरीचे पूजन हे प्रत्येकाने अवश्य करावे असे माझे तरी मत आहे.
त्यासाठी धन्वंतरीचा कोणता मंत्र किंवा जप करावा याची मी माहिती घेत होते, परंतु धन्वंतरीचे सर्व मंत्र जे आहेत ते एकतर संस्कृतमध्ये आहेत, मोठे आहेत, ते प्रत्येकालाच म्हणता येणे हे शक्य होणार नाही, कारण घाईगडबडीच्या जीवनामध्ये एवढा वेळही कोणाला देता येत नाही आणि संस्कृतमधील उच्चार हे जर स्पष्ट झाले नाहीत तर त्याचा उचित असा परिणामसुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून धन्वंतरीचा एखादा सोपा मंत्र आहे काय याची मी पाहणी करत होते आणि मला तो सापडला देखील, आणि त्यासाठी आज मी तो तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. धन्वंतरीचे पूजन झाल्यानंतर प्रत्येकाने तो आपल्या इच्छेनुसार आणि श्रद्धेनुसार 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा किंवा 1008 वेळा असे म्हटला तरी चालेल आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात आरोग्याची प्राप्ती होण्यास ही मदत मिळणार आहे. धन्वंतरीचा सोपा अत्यंत मंत्र आहे की जो सर्वांना म्हणता येणे हा सहज शक्य आहे. धन्वंतरीचा मंत्र सांगत आहे तो तुम्ही नोट करून ठेवावा. धन्वंतरीचा मंत्र ओम धं धन्वंतरये नमः असा आहे. या दिवशी कुबेर लक्ष्मी यांच्या पूजनाबरोबरच धन्वंतरीचे पूजन करून ओम धम धन्वंतरये नमः या मंत्राचा आपल्या इच्छेनुसार आणि तुमच्या प्रकृतीनुसार हा जप करणे तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे. म्हणजे तुम्हाला जर कमी प्रमाणात आजार असेल तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा असा देखील करू शकता. ज्यांना गंभीर दुखणे, आजारीपण आहेत त्यांनी या मंत्राचे जास्तीत जास्त पठण करावे, ज्यायोगे धन्वंतरीची कृपा तुम्हाला प्राप्त होऊन आरोग्याची प्राप्ती होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि याच दिवशी यमदीपदान करण्याची सुद्धा प्रथा आपल्याकडे चालत आलेली आहे. यासाठी कणकेचा दिवा असावा. कणकेचा दिवा तयार करण्यासाठी त्यात थोडी हळदसुद्धा घालावी आणि त्यात मोहरीचे तेल घालून त्याचा चौमुखी दीपक बनवावा आणि असा हा दीपक दक्षिण दिशेकडे तोंड करून घराबाहेर लावावा. हा दीपक घरामध्ये लावू नये. या दिव्यामध्ये थोडे काळे तीळ हे सुद्धा अवश्य टाकावे. दिवा लावताना दिव्याला आसन देण्याची परंपरा आहे. दिवा नुसत्या जमिनीवर ठेवत नाही आणि म्हणून दिव्याला आसन म्हणून खाली अक्षता टाकून नंतर त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. लक्षात ठेवा की हा दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे, घरामध्ये नाही. अशा या दिव्याला आपण नमस्कार करावा आणि मनोमन प्रार्थना करावी की आमच्या घरामध्ये अपमृत्यू, अकाल मृत्यू हे होऊ नयेत आणि घरातील सर्वांना हे दीर्घायुष्य प्राप्त व्हावे.
यासाठीचा हा उपाय आहे आणि हा विधी प्रत्यक्ष यमराजांनी आपल्या गणांना सांगितल्याची आख्यायिका आहे आणि म्हणून धन्वंतरीचे पूजन प्रत्येकाने करावे आणि याचा लाभ हा सुद्धा सर्वांनी प्राप्त करून घ्यावा. धनत्रयोदशीला आता काय करावे आणि काय करू नये ह्याची सुद्धा आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. धन्वंतरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच धनतेरसेच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात याचे सुद्धा काही धार्मिक संकेत आहेत. सर्वप्रथम धनत्रयोदशीला अर्जित केलेल्या धनाचे लक्ष्मीचे प्रतीक मानून पूजा करावी. याने धन, वैभव, ऐश्वर यांची वृद्धी होते असा संकेत आहे. आता या दिवशी खरेदी करण्याची सुद्धा परंपरा आपल्याकडे आहे. तर या दिवशी काय खरेदी करावे? सुवर्णादी धातू सर्वच जण खरेदी करू शकतात असे नाही. ज्यांना ते शक्य आहे त्यांनी अवश्य करावे, परंतु ज्यांना सुवर्णादी धातूंची खरेदी करता येणे शक्य नाही त्यांनी या दिवशी कुंकू, हळकुंड, लवंग, वेलदोडे, धने हे विकत आणावे. विशेषतः धने या दिवशी विकत आणण्याची परंपरा ही प्रत्येक घरामध्ये असते. त्याचबरोबर पणत्या या सुद्धा या दिवशी खरेदी कराव्यात आणि दीपावलीला त्या प्रज्वलित कराव्यात. त्याचबरोबर जर श्रीयंत्र घेण्याची इच्छा असेल तर श्रीयंत्र हे सुद्धा तुम्ही याच दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर शंख हे सुद्धा माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. ज्यांना शंख घरात पूजनासाठी हवा आहे त्यांनी शंख हा सुद्धा या दिवशी विकत घेऊ शकतात. त्याचबरोबर कमळगट्ट्यांची माळ ही सुद्धा लक्ष्मीला अतिप्रिय आहे. या माळेवर केलेला लक्ष्मीचा जप हा त्वरित सिद्ध होतो अशी मान्यता आहे आणि म्हणून कमळगट्टे किंवा कमळगट्ट्याची माळ हे सुद्धा या दिवशी अवश्य खरेदी करावे. त्याचबरोबर गोमती चक्र याचे सुद्धा महत्त्व हे अनन्यसाधारण असे आहे. गोमती चक्र हे नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये मिळत असते आणि माता लक्ष्मी ही समुद्रातून उत्पन्न झालेली आहे, म्हणून गोमती चक्राचे सुद्धा अत्यंत आयुर्वेदिक आणि औषधीय महत्त्व, त्याचबरोबर धार्मिक महत्त्व हे सुद्धा आहे आणि म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी गोमती चक्र या दिवशी खरेदी करावे आणि त्याचे यथासांग पूजन करून ते तिजोरीत ठेवल्यास ते सुद्धा लाभप्रद ठरू शकते. त्याचबरोबर कवडी हे सुद्धा माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर तुम्हाला कवड्या खरेदी करायच्या असतील तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करू शकतात. त्याचबरोबर केरसुणी म्हणजे झाडू हा सुद्धा या दिवशी अवश्य खरेदी करावा, कारण केरसुणी ही सुद्धा आपल्याकडे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर लक्ष्मीला सफेद वस्तू आणि सफेद मिठाई पसंत आहे, म्हणून बत्तासे, साखर फुटाणे यांची सुद्धा खरेदी या दिवशी अवश्य करावी. त्याचबरोबर गणेश, लक्ष्मी यांची प्रतिमा ही सुद्धा या दिवशीच खरेदी करत असतात. जर तुम्हाला नवीन प्रतिमा घ्यायची असेल तर त्यासाठी आजचा हा दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस हा उत्कृष्ट दिवस आहे. त्याचबरोबर या दिवशी बँकेत खाते उघडण्यासाठी सुद्धा शुभ दिवस मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी लाल वस्त्र हे खरेदी करावे. त्याचबरोबर धान्य, डाळी इत्यादींच्या खरेदीसाठी सुद्धा हा मुहूर्त हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. ज्यांना शक्य आहे त्यांनी यातील काही वस्तू तरी या दिवशी नक्की खरेदी कराव्यात. त्याचबरोबर तांब्या पितळेची भांडी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. आता या दिवशी काय करू नये किंवा काय खरेदी करू नये याची माहिती घेऊया. या दिवशी अभद्र भाषेचा प्रयोग करू नये, म्हणजेच मोठ्याने बोलणे, त्याचबरोबर नको असलेल्या शब्दांचे उच्चारण या दिवशी करू नये. या दिवशी आपली वाणी ही मधुर ठेवावी, कारण माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपले वर्तन हे स्वच्छ, चांगले आणि सुचिरभूत असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता या दिवशी काय खरेदी करू नये याची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी करू नये, कारण लोखंडी वस्तू ही शनीच्या प्रभावाखाली असतात आणि म्हणूनच या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी करू नयेत. त्याचबरोबर अल्युमिनियमची भांडी किंवा अल्युमिनियमच्या इतर वस्तू देखील ह्या खरेदी करू नये, कारण यावर राहूचा प्रभाव असतो. त्याचबरोबर काचेची भांडी, प्लॅस्टिकची भांडी, चाकू यासारख्या वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करू नये आणि त्याचबरोबर काळ्या रंगाच्या वस्तू यासुद्धा या दिवशी या खरेदी करू नये. आता यंदा म्हणजे सन 2025 मध्ये धनत्रयोदशीचा मुहूर्त कोणता आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. यंदा म्हणजे सन 2025 मध्ये दिनांक 18 ऑक्टोबर रोजी शनिवारी धनतेरस आहे आणि धनतेरसाच्या पूजनाचा मुहूर्त हा सायंकाळी प्रदोषकाळी 7:16 सुरू होणार आहे आणि तो रात्री 8:30 असणार आहे. म्हणजे एकंदरीत 1 तास 4 मिनिटे हा या धनतेरसाच्या पूजनाचा मुहूर्त असणार आहे. याच काळामध्ये सर्वांनी धन्वंतरीचे पूजन आणि त्याचबरोबर लक्ष्मी आणि कुबेराचे पूजन हे अवश्य करावे. आज आपण धन्वंतरी पूजनाची धार्मिक आणि ज्योतिषीय माहिती थोडक्यात जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.